भुजबळांचा राजीनामा होईल, हाक्यांच्या सभेला उसळलेली गर्दी भाजपासाठी चिंतेचं वातावरण ठरू शकते. नेमकं ते कशा पद्धतीने आहे तर मनोज जरांगे पाटील हे 29 ऑगस्ट रोजी आझाद मैदान ह्या ठिकाणी मराठा आरक्षण प्रश्नी आमरण उपोषणाला बसले होते. त्यानंतर जे उपोषण आहे ते 5 दिवस चाललं असल्यामुळे मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा बांधव देखील दाखल झाल्याने संपूर्ण मुंबई ही जाम झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. त्यानंतर कोर्टाने राज्य सरकारला ठणकावून सांगितले की ह्या आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो निकाली काढा, अन्यथा मुंबईकरांना वेठीस धराल तर आम्ही रस्त्यावर उतरू. त्यानंतर राज्य सरकारने हालचाली वाढवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले. मराठा आरक्षण प्रश्नी उपसमिती देखील नेमवण्यात आली होती. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या असलेल्या 8 मागण्यापैकी 5 मागण्यांना राज्य सरकार जे होतं त्यांनी मान्यता दिल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं आहे. परंतु सर्वप्रथम ह्यामध्ये जी मागणी आहे ती हैदराबाद गॅजेट असेल आणि सातारा गॅजेट असेल ह्या विषयाची अगोदर GR काढण्या अगोदर मंत्री छगन भुजबळ यांच्याशी देखील चर्चा केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये ह्या GR वरून चर्चा देखील झाली असल्याची माहिती समोर येत असून ह्या GR मध्ये असा उल्लेख करण्यात आला होता की हैदराबाद गॅजेटच्या ज्यांच्याकडे कुणबी नोंदी असतील अशांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास कुठलीच अडचण नाही, परंतु ह्या GR मधील ही मागणी मनोज जरांगे पाटील यांना अमान्य असल्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांनी ह्या GR मध्ये दुरुस्ती करून ह्या ठिकाणी पात्र शब्द वापरल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे हैदराबाद गॅजेट जर लागू झालं तर ह्या गॅजेट लागूमुळे पात्र शब्दामुळे संपूर्ण मराठा समाज जो आहे तो ओबीसीच्या आरक्षणामध्ये दाखल होऊ शकतं असं देखील सांगितलं जात आहे. ह्या पात्र शब्दामुळेच आता सर्व काही रान जे आहे ओबीसी आणि मराठामध्ये वाद पेटत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. छगन भुजबळ यांना हैदराबाद गॅजेट विषयीचा GR दाखवण्यात आला होता. त्यावेळेस ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत अशांना कुणबी प्रमाणपत्र देण्यामध्ये कसलीही हरकत नसल्याचं सांगण्यात आलेलं आहे. परंतु त्यानंतर ह्या GR मध्ये पात्र शब्द टाकल्यामुळेच आता मंत्री छगन भुजबळ हे देखील आक्रमक होताना पाहण्यास मिळत आहेत. छगन भुजबळ सध्या जर पाहिलं तर सरकारमधील एक जबाबदार मंत्री असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. मराठा आरक्षण प्रश्नी बीड जिल्ह्यामध्ये आमदार प्रकाश सोळंके असतील, आमदार संदीप क्षीरसागर असतील यांची घरं मराठा आंदोलकांनी जाळपोळ केल्याचं पाहण्यास मिळाले होते. त्यावेळेस छगन भुजबळ जे आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहण्यास मिळाले होते. त्यांनी त्याच वेळेस एकनाथ शिंदे मंत्री असताना त्यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा दिलेला होता, परंतु महायुती सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री छगन भुजबळ यांना राजीनामा दिल्याचं सांगू नका असं स्पष्ट सांगितले होतं. त्यामुळे तुम्हाला जो काही आक्रमकता दाखवायची आहे तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर मंत्री छगन भुजबळ ते त्याविषयी ॲक्टिव्ह झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले होते. ह्या अगोदर ते एक जबाबदार मंत्री असल्या कारणास्तव मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर अनेक वेळा टीका केली, परंतु त्यांनी त्या टीकेला उत्तर देताना संयमाची भूमिका घेतल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले होते. परंतु ह्या जाळपोळीनंतर मंत्री छगन भुजबळ यांनी आपला मंत्रिपदाचा राजीनामा देऊन त्यांनी ह्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी आक्रमकता झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळाले होते. त्यांनी अनेक ठिकाणी महामेळावे देखील त्यावेळी घेऊन सभा देखील गाजवल्या होत्या. त्यानंतर पुन्हा आता 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबई येथील आझाद मैदानावर आमरण उपोषणाला बसल्यानंतर राज्य सरकारने त्यांच्या 5 मागण्या मान्य केलेल्या आहेत. यातली प्रमुख मागणी हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल ही आहे. यावरून आता मंत्री छगन भुजबळ हे देखील आक्रमक होताना पाहण्यास मिळत असले तरी मात्र ते आता मंत्रिमंडळामध्ये राहूनच ते ह्या GRचा बारकाईने अभ्यास करीत असल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण एक ना एक शब्दाचा अभ्यास करूनच ते आता हायकोर्टामध्ये देखील ते अपील करू शकणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण मराठा आरक्षणाचा जो हैदराबाद गॅजेटचा GR काढलेला आहे, हा GR कुठंतरी थांबवण्यात यावे यासाठी ते आता मंत्रिमंडळामध्ये राहून बारकाईने अभ्यास करून ते कोर्टामध्ये जाऊन ह्या GRवर स्टे आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. कारण हा जर GR लागू झाला तर मराठवाड्यातील खूप मोठ्या संख्येने मराठा समाज जो आहे तो ओबीसी प्रवर्गामध्ये येऊ शकतो. त्यामुळे अगोदरच ओबीसी प्रवर्गामध्ये असलेल्या जातींना ह्याचं खूप मोठं नुकसान होऊ शकतंय असं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे आता मंत्री छगन भुजबळ जे आहेत ते आता राज्य मंत्रिमंडळामध्ये राहूनच ह्याविषयी बारकाई अभ्यास करून ते कोर्टामध्ये ह्या निर्णयाच्या विरोधात जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ जे आहेत ते आपल्या पदाचा राजीनामा देणार नसल्याचं तरी ह्या एकंदरीत चित्रानुसार आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण ते एक जबाबदार मंत्री आहेत आणि त्यांनी जर आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, आमदारकीचा राजीनामा दिला तर ज्या पद्धतीने ते मंत्रिमंडळामध्ये राहून या GRचा बारकाईने अभ्यास करून कोर्टामध्ये ह्या विरोधात अपील करू शकतात, परंतु ते जर बाहेर आले तर त्यांना म्हणावं तितकं राजकीय पाठबळ देखील मिळू शकणार नसल्याचं सांगितलं जात आहे. कारण ते ज्या पद्धतीने मंत्रिमंडळामध्ये जाऊन आपल्या समाजाविषयीची भूमिका मांडू शकतात, त्यांनी जर ह्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला तर ते कुठंतरी आपल्या समाजाची भूमिका मांडण्यासाठी ते कमकुवत होऊ शकतील असं देखील बोललं जात असल्यामुळेच मंत्री छगन भुजबळ हे सध्या तरी आपल्या पदाचा राजीनामा देणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. ते आता मंत्रिमंडळामध्ये राहूनच ह्या GRची बारकाईने अभ्यास करून ह्या विरोधात कोर्टामध्ये अपील करण्यात करणार असून त्यावर स्टे आणण्यासाठी ते देखील प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे जर पाहिलं तर सध्या बीड जिल्ह्यामध्ये लक्ष्मण हाके हे दौऱ्यावर असून त्यांच्या दौऱ्याला सभेचं स्वरूप मिळत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. काल पाहिलं तर गेवराई ह्या ठिकाणी लक्ष्मण हाके यांनी जोरदार जंगी स्वागत करण्यात आलं. त्यानंतर त्यांची छोट्याखानी एक सभा झाली आणि त्यानंतर माजलगाव शहरामध्ये देखील त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर धारूर तालुक्यातील भोगलवाडी या ठिकाणी देखील भव्य अशी जाहीर सभा त्यांची त्या ठिकाणी पार पडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालं. ह्या सभेला हजारोंच्या संख्येने ओबीसी बांधव देखील त्या ठिकाणी सहभागी झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. एकंदरीत जर पाहिलं तर आपण लक्ष्मण हाके हे ओबीसीचे स्ट्रॉंग नेते आहेत असं जर आपल्याला दिसून येत नाही, कारण एक सर्वसाधारण जो व्यक्ती आहे परंतु ती ओबीसी समाजाची आक्रमकतेने जी मांडणी आहे ते करीत असल्यामुळे आता आणि गावगाड्यातील ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला आता हे गॅजेट लागू झालेलं आहे, त्यामुळे ओबीसी समाजामध्ये मराठा समाज येणार आहे, त्यामुळे खूप मोठं नुकसान होणार आहे ही भावना मनात असल्यामुळे आता लक्ष्मण हाके यांच्या पाठीशी ओबीसी समाज देखील उभा राहत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कालच्या ह्या सभेतून ते चित्र देखील पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे आता ओबीसीची ताकद वाढत असल्याचं देखील ह्या सभेच्या माध्यमातून पाहण्यास मिळालेलं आहे. लक्ष्मण हाके हे गावगाड्यातील ओबीसी समाजाला एकत्रित कसं आणता येईल ह्यासाठी प्रयत्न करीत आहेत आणि काल जर धारूर तालुक्यामधली ही सभा पाहिली तर ह्या सभेतून ओबीसी समाज एकवटल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता भाजपची चिंता वाढवण्याचं कारण समोर येताना पाहण्यास मिळत आहे, कारण आता ओबीसी समाजाच्या मनात देखील आता एक भावना निर्माण झालेली आहे की महायुती सरकारने मराठा समाजाला दबावामध्ये येऊन त्यांना त्यांच्या मागण्या केल्यामुळे आता मराठा समाजाला जर हैदराबाद गॅजेट असेल, सातारा गॅजेट असेल, हे जर लागू झालं आणि हा समाज जर पूर्ण ताकदीने ओबीसी मध्ये आला तर ओबीसी मध्ये आपल्या ज्या जाती आहेत ह्याचं खूप मोठं नुकसान होणार आहे. ही भीती कुठंतरी आता ह्या गावगाड्यातील ओबीसी समाजामध्ये असल्यामुळे हा देखील समाज आता लक्ष्मण हाके यांच्या सांगण्यावरून कुठंतरी आक्रमक होत असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्यामुळे आता हा समाज जर आक्रमक झाला आणि आज जर मराठा समाजाची भूमिका जर पाहिली तर मराठा समाज देखील म्हणत आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाचा खितपत पडलेला मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो निकाली काढल्यामुळे आता मराठा समाज देखील आता महायुती बरोबरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील आनंद असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या 2 वर्षापासून जर पाहिलं मराठा आरक्षणाचा जर आपण लेखाजोखा पाहिला तर ह्यामध्ये सातत्याने मनोज जरांगे पाटील हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करीत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत होते. परंतु मुंबई ह्या ठिकाणी उपसमितीमार्फत जो GR Manoj Jarange Patil यांना देण्यात आला होता, त्या ठिकाणी उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील असतील, शिवेंद्र राजे भोसले असतील, याचबरोबर माणिकराव कोकाटे असतील, ह्यांच्या समवेत लाखो मराठा बांधवाच्या उपस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमचं जे वैर होतं ते वैर आता आमचं संपलेलं आहे. आमचं कसलंही वैर नाही नसून आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घेतलेल्या निर्णयावर समाधान असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या एका विचारावर लाखोंच्या संख्येने मराठा बांधव एकत्र येणाऱ्या भविष्याच्या निवडणुकीमध्ये उद्या जर मनोज जरांगे पाटील यांनी महायुतीला बहुमताने विजय करण्याचं जर सांगितलं तर मराठा समाज हा महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू शकतो असं देखील सांगितलं जात आहे. तर दुसरीकडे महायुतीतील घटक पक्ष असलेला भाजपची ओबीसी जी आहे ती वोट बँक आहे. ही वोट बँक आता खरंच ह्या भाजपपासून दुरावली जाईल का, तर कुठंतरी आता ही दुरावण्याच्या मार्गावर असल्याचं चित्र पाहण्यास मिळत आहे. कारण लक्ष्मण हाके यांनी ओबीसी समाज जागा करण्याचं काम चालू केलं असून आता ओबीसी समाजाच्या मनात देखील एक भयंकररित्या राग निर्माण होत आहे की ह्या महायुती सरकारने मराठा समाजाच्या दबावाखाली येऊन त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि उद्या जर पाहिलं तर ओबीसीच्या ह्या आरक्षणामध्ये मराठा समाज लाखोंच्या संख्येने जर सहभागी झाला तर आमचं देखील खूप मोठं नुकसान होऊ शकतं. ह्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समिती निवडणूक असतील, नगर परिषदच्या निवडणुकी असतील, ह्यामध्ये भाजपला एक चिंता व्यक्त करण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊ शकतं असं चित्र देखील हळूहळू निर्माण होताना पाहण्यास मिळत आहे. लक्ष्मण हाके यांच्या सभेला उसळत असलेला ओबीसी समाजाचा प्रचंड प्रतिसाद हा थांबवण्यासाठी महायुती सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कशा प्रकारे भूमिका घेत आहेत आणि दुसरीकडे जर पाहिलं तर ओबीसीवर अन्याय होत आहे ह्या कारणास्तव मंत्री छगन भुजबळ हे आपल्या पदाचा राजीनामा देतील असं विरोधी पक्षातील अनेक नेत्याकडून सांगितलं जात असलं तरी मात्र ह्या पदाचा राजीनामा कुठंच देणार नसल्याचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे ह्या सर्व प्रकरणाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने हाताळतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे.